नाश्त्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, उपमा, पोहे, थालीपीठ, धपाटं, पण या पद्धतीने एकदा मक्याच्या पिठाचा उपमा नक्की करून पहा, नेहमीपेक्षा दुप्पट चवीचा होतो. तर इथे मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत, घरघंटीवरून किंवा गिरणीवरून या पद्धतीने दळून आणलेलं आहे. अगदी बारीक नाही किंवा अगदी जाड नाही, थोडंसं रवाळ असं ज्या पद्धतीने रवा असतो त्या पद्धतीने दळून आणलेलं आहे. तीन कप इथे मी मक्याचं पीठ घेतलेलं आहे. आता कढईमध्ये साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि सोबतच मूठभर इतकं इथे मी चणा डाळ टाकून घेतलेली आहे. चार चमचे मुगाची डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे. डाळी सगळं कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये टाकत आहे मूठभर इतके शेंगदाणे. शेंगदाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, ते टाकून घेतलेले आहे. कढीपत्त्याची पानं आणि सोबतच इथे मी लाल आणि हिरवी मिरची चिरून घेतलेली होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. सगळं छान परतून घ्यायचं आहे. कांद्यामधला कच्चेपणा जाईपर्यंत, हलकासा रंग चेंज होईपर्यंत, अगदीच डार्क रंग करायचा नाही, फक्त यातला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर पाणी टाकते वेळेस आपण पीठ घेतलेलं होतं तीन कप इतकं, तर पाणी टाकायचं आहे आपल्याला प्रत्येकी एक कपला दीड कप याप्रमाणे. तर इथे मी कपाने मोजून साडेचार कप इतकं पाणी टाकून घेत आहे आणि एक चमचाभर हळद, चवीपुरतं मीठ टाकून अर्धवट झाकण लावून पाण्याला उकळी येऊ द्यायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत तुम्हाला एक गंमत गोष्ट सांगते की तर या पद्धतीचा उपमा मी लहानपणी अंगणवाडीमध्ये किंवा बालवाडीमध्ये खाल्ले होते, म्हणजे आम्हाला खाऊच असायचा. तर त्यावेळेस या पद्धतीचा उपमा ज्यावेळेस अंगणवाडी किंवा बालवाडीतली आया होती देत होती त्यावेळेस थोडं थोडं देत होती, म्हणजे आम्ही लहान होतो टाकून देऊ नये म्हणून, पण आम्हाला वाटायचं उपमा एवढा छान झालेला आहे एकदाच का वाढत नाही असं वाटत होतं. तर हे उपमा थोडंसं चिकट असायचं, कारण लहान मुलांना देण्यासाठी थोडंसं चिकट असेल तर पटकन गिळल्या जाते किंवा गिटकल्या जाते, त्यासाठी थोडंसं चिकट असायचं. त्यामुळे पाण्याचं प्रमाण मी असं घेतलेलं आहे. थोडंसं मोकळा सुटसुटीत आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी घेऊ शकता. या ठिकाणी पाण्याला उकळी आल्यानंतर घेतलेलं मक्याचं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच एक चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकून वाफवल्यामुळे याचा कच्चेपणा पटकन दूर होतो आणि पोटाला सुद्धा बाधत नाही. छान मऊ लुसलुशीत या पद्धतीचा उपमा तुम्हालाही आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या लहानपणी तुमच्या अंगणवाडीमध्ये किंवा बालवाडीमध्ये कुठला खाऊ मिळत होता नक्की माझ्यासोबत शेअर करू शकता. तर या पद्धतीचा उपमा साधारण एक पाच ते सहा मिनिटांसाठी कमी गॅसवर छान वाफू द्यायचा आहे. मधात एक ते दोन वेळेस झाकण काढून मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडून छान असं वाफल्या जाते. अशा पद्धतीचा उपमा तुम्ही लोणचं आणि तकू सोबत खाऊ शकता. लहान मुलांना द्यायचं असेल तर मिरचीचा प्रमाण कमी करा किंवा नाही टाकलं तरीही चालतो. पण बालवाडी किंवा अंगणवाडीमध्ये अगदी हलकंसं मिरची असायची, जास्त मिरची नसायची, थोडंसं मिरचीचं प्रमाणसुद्धा असायचा, म्हणजे सगळेजण खायसारखं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.